श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये असणाऱ्या प्रत्येक वस्तूमध्ये सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही प्रकारची ऊर्जा असते. जर ती योग्य ठिकाणी किंवा योग्य दिशेने ठेवली नाही तर ती नकारात्मक ऊर्जा पसरते. जर ती योग्य ठिकाणी आणि योग्य दिशेने ठेवली तर ती सकारात्मक ऊर्जा घरभर पसरते, जे कुटुंबाच्या मानसिक आरोग्यासाठी चांगले असते. आजच्या विज्ञानाने देखील हे मान्य केले आहे की घरामध्ये असलेली प्रत्येक वस्तू ऊर्जा प्रवाह सोडते. मित्रांनो, प्रत्येक घरात घड्याळाचा वापर केला जातो. आपल्या आयुष्यावर सर्वात जास्त प्रभाव टाकणारा एक घटक म्हणजे वेळ. प्रत्येकाचा काळ हा वेगळा असतो. प्रत्येकाच्या आयुष्यात चांगला आणि वाईट काळ येतो. वेळ हे छोट चक्र आहे. वेळ कोणासाठीही थांबत नाही. पण जर आम्ही तुम्हाला सांगितले की तुम्ही तुमच्या वेळेत सुधारणा करण्यासाठी काही उपाय करू शकता. दररोज आपण ज्या घड्याळाकडे पाहतो त्या घड्याळाचा कधी विचार केला आहे का? हे घड्याळ वेळ बदलू शकते आणि आपल्याला चांगली वेळ मिळवून देऊ शकते. मित्रांनो, आपल्या जीवनातील छोट्या छोट्या गोष्टींकडे आपण अनेकदा दुर्लक्ष करतो, पण त्याच गोष्टी आपल्या नशिबावर चांगले आणि वाईट परिणाम करतात. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की घड्याळाची योग्य दिशा आपल्या जीवनाला योग्य दिशा कशी दाखवू शकते, तसेच कॅलेंडरला कोणत्या ठिकाणी लावायचे आणि कोणत्या ठिकाणी लावायचे नाही हे देखील आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. जर तुम्ही अजून आमच्या चॅनेलचे सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा, जेणेकरून तुम्ही अशा आध्यात्मिक आणि महत्त्वाच्या माहितीचे व्हिडिओ पाहू शकाल. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे घड्याळाचा आकार कसा असावा. वास्तुशास्त्रात घड्याळाचा आकार अंडाकृती किंवा गोल असला तर तो उत्तम मानला जातो. पण आजकाल बाजारात अनेक प्रकारच्या घड्याळांचा समावेश केला जातो. त्यात घरातील सदस्यांचा किंवा देवांचा फोटो असतो. पण घड्याळामध्ये घरच्या सदस्यांचा फोटो लावणे हे चुकीचे आहे. त्यामुळे तुमच्या घरातील सदस्यांच्या जीवनावर काळाचा प्रभाव पडताना तुम्ही पाहू शकता. आणि देवाचे चित्र घड्याळात अजिबात लावलेले नसावे, कारण देवाच्या प्रतिमेला दिवा, अगरबत्ती आणि पूजेची गरज असते आणि घड्याळ तर अनेक महिने धुळात पडलेले असते. त्यामुळे देवाचा अपमान होतो आणि हे शुभ मानले जाऊ शकत नाही. तर घड्याळाचा आकार गोल किंवा अंडाकृती निवडा. घड्याळाचा गोल किंवा अंडाकृती आपल्या पृथ्वीचा आकार दर्शवितो. चौकोनी घड्याळात नकारात्मक ऊर्जा असते आणि वास्तुशास्त्रानुसार चौकोनी वस्तू नकारात्मक ऊर्जा प्रसारित करतात.
म्हणून चौकोनी घड्याळ असेल तर नवीन घेऊन ठेवा. मित्रांनो, जसे आपल्या सर्वांना आपल्या जीवनात सर्व काही चांगले व्हावे असे वाटते, म्हणून आपण स्वतःला नीट नीटके ठेवतो, नवीन कपडे आणि नवीन दागिने घालतो. त्याचप्रमाणे आपल्या घराच्या घड्याळाची स्वच्छता ठेवली पाहिजे. वेळोवेळी घड्याळावर पडलेली धूळ आणि जाळ्या साफ करणे देखील गरजेचे आहे. त्यामुळे आपले नशीब सुधारते. आणि बऱ्याच घरांमध्ये अशी सवय आहे की जुनी घड्याळ दुरुस्त करून करून वापरतात आणि नवीन घड्याळ घेतले तर जुने घड्याळ दुसरीकडे लावतात. कृपया असे करू नका. घरात जुन्या, तुटलेल्या, धूळ लागलेल्या आणि बंद घड्याळाला मुळीच ठेवू नका. यामुळे घरात नकारात्मकता आणि दारिद्र्य निर्माण होते. बंद घड्याळ घरात ठेवल्याने व्यक्तीच्या जीवनात नवीन संधी येत नाही आणि तो आपल्या कार्यात यश मिळवू शकत नाही. तिसरी गोष्ट म्हणजे घड्याळाची योग्य दिशा. घड्याळ कधीही दक्षिण दिशेला असू नये. दक्षिण दिशा यमलोकची दिशा मानली जाते. वर्षाचे शेवटचे चक्र येथूनच सुरू होते. म्हणून वास्तुशास्त्रात या दिशेला घड्याळासाठी अशुभ मानले जाते. किंवा घरात घड्याळ उत्तर किंवा पूर्व पश्चिम दिशेला लावू शकता. पण लक्षात ठेवा की घड्याळ कधीही मुख्य दरवाजावर, खोलीच्या दरवाजावर किंवा फिरण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या दरवाजावर लावू नका. यामुळे वेळेचा तुमच्या फिरण्याच्या गतीवर आणि दैनंदिन प्रक्रियेवर परिणाम होऊ शकतो. घड्याळ नेहमी भिंतीवर लावा, जेणेकरून तुम्हाला वेळ तुमच्या समोर दिसू शकेल. चौथी गोष्ट म्हणजे घड्याळासह कॅलेंडरचीही काळजी घ्या. घड्याळ वेळेचे प्रतीक आहे, तर कॅलेंडर त्याच्याशी संबंधित वेळेच्या तारखांचा लेखाजोखा ठेवतो. कॅलेंडर कधीही पूर्व आणि उत्तर दिशेला लावू नये. यामुळे वास्तू दोष निर्माण होतो. आणि कृपया आपल्या घरात नवीन कॅलेंडर जवळ जुना कॅलेंडर कधीही वापरू नका. कॅलेंडर आणि घड्याळ हे दोन्ही भविष्यातील काळाचे सूचक आहेत, जे आपल्याला पुढे जाण्यासाठी प्रेरित करतात. त्यांना या वेळेनुसारच लावावे लागते. घड्याळाला कधीही उशिरा टायमिंगमध्ये जोडू नका. आपण पाच दहा मिनिटे पुढे ठेवू शकता. त्याद्वारे आपल्याला त्या वेळेचे कालचक्र आणि वाईट परिणाम कधीही मिळणार नाहीत. एक लहान उपाय सांगू इच्छितो. थांबलेली घड्याळ आणि जुना कॅलेंडर आपल्या नशिबातही अडथळे आणतो. त्यामुळे काळाबरोबर पुढे जाण्यासाठी घड्याळाचे कॅलेंडर बदलत राहा आणि कॅलेंडर आपल्या बेडरूममध्ये किंवा मुख्य दरवाजावर कधीही लावू नका. हे शुभ मानले जात नाही. एखाद्याला जुने घड्याळ दान करणे शुभ मानले जाते. ते आपल्या आयुष्यातील वाईट काळ दूर करते. म्हणून जर तुमच्याकडे जुने घड्याळ असेल तर ते एखाद्या गरजू व्यक्तीला दान करा. तर मित्रांनो, ही घड्याळाशी संबंधित काही महत्त्वाची वास्तुविषयक टिप्स आहेत. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आम्हाला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.